Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे कमी वजनाचे बालक. आता कमी वजनाचे बालक म्हणजे कसे असते, त्याच्या काही व्याख्या आहेत. व्याख्यानंतर कमी वजनाचे बालक जन्माला येण्याची कारणे व चिन्ह लक्षणे आणि कमी वजनाचे बालकाचे व्यवस्थापन म्हणजे जन्माला आल्यानंतर संपूर्ण व्यवस्थापन लिहा. तर हा क्वेश्चन आहे आपला एन एम फर्स्ट इयरचा हेल्थ चाइल्ड हेल्थ केअरमध्ये आणि जे एन एम सेकंड इयरला, फर्स्ट इयरला, सेकंड इयरलासुद्धा हा क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या दोन्ही इयर्सनी. तर कमी वजनाचे बालक हा क्वेश्चन येतो तुम्हाला दहा मार्कचा किंवा पंधराचा सुद्धा येऊ शकतो. I am P question आहे, I am P question आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि याच्यावरती चांगला स्टडी करा, कारण की हा खूप वेळा येऊन गेलेला क्वेश्चन आहे. कमी वजनाचं बालक म्हणजे ए एन एमला सुद्धा येतो आणि जे एन एमला सुद्धा हा क्वेश्चन येऊन गेलेला आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला जॉईनसुद्धा व्हा, बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. तर सुरू करूया व्हिडिओला. अपूर्णकाल व कमी वजनाच्या बालकाची व्याख्या. आता अपूर्णकाल व कमी वजनाची व्याख्या काय, तर अपूर्णकाल म्हणजे प्रीमॅच्युअर बाळ म्हणजे जे बाळ जन्माच्या वेळी अपेक्षित वेळेच्या म्हणजेच सद सदोतीस आठवड्याच्या आधी जन्माला जन्माला येते किंवा कमी वजनाचे बाळ म्हणजे लो बर्थ वेट म्हणजे त्याची जन्माच्या वेळी दोन पॉईंट पाच किलोग्रॅम किंवा दोनशे दोन पॉईंट पाचशेपेक्षा कमी असते, म्हणजे ज्याचे वजन दोन पॉईंट पाच म्हणजे पाचशे दोन पॉईंट पाचशेच्या वजनापेक्षाही कमी असते त्यालाच अपूर्णकाल बालक असे कमी वजनाचे बालक असे संबोधले जाते. की ज्याचे वजन वजन किती दोन पॉईंट पाचशेच्या कमी असलेल्या बाळाचे वजन कमी असते त्यालाच कमी वजनाचे बाळक असे म्हणतात. किंवा जे सदतीस सदोतीस आठवड्यापूर्वी सदोतीस आठवड्या अगोदरच ती बाळ जन्माला येते त्यालासुद्धा कमी वजनाचे बाळ असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे कमी वजनाचे बालकाची जन्माला येण्याची कारणे काय आहे.
आता कमी वजनाच्या बालकाचे अनेक कारणे आहेत, तर त्याच्यामधले आपण काही कारणे थोडक्यात घेणार आहेत. ती म्हणजे कमी वजनाची बालके जन्माला येण्याची अनेक कारणे आहेत. सर्वात म्हणजेच कारण पहिलं कारण बाळाचा वेळेच्या आधी जन्म होणे, सत सदोतीस आठवड्यापूर्वी. याचं मधलं पहिलं कारण आहे की खालीलप्रमाणे गर्भाची वाढ कमी होते. तर I I U G R म्हणजेच काही कारणामुळे बाळाची गर्भात योग्य वाढ होत नाही, त्यालाच कमी वजनाचे बाळाचं पहिलं कारण असे म्हणतात. दुसरं कारण म्हणजेच आईचे आरोग्य. गरोदरपणात मातेला उच्च रा उच्च रक्तदाब असल्यास किंवा मधुमेह किंवा इतर कोणतेही जुनाट आजार असल्यास किंवा मासिक आता मानसिक त्रास, गरोदरपणात मातेने जास्त घेतलेला मानसिक त्रास किंवा दिलेला त्रास, तर याचे सु हे सुद्धा कारण बाळाच्या वजनावर डिपेंड म्हणजे मानसिकतेवर बाळाचं वजन कमी करते. दुसरं म्हणजेच गरोदरपणातील सवयी. आता गरोदरपणातील एखाद्या महिलेला सवयी असतात की ग धूम्रपान करणे, मद्यपान किंवा आम्लपदार्थाचे सेवन जास्त प्रमाणात करणे, हे सुद्धा कमी बाळाचे वजन कमी करण्यात कमी करण्याचे कारण ठरते. तर मातेचा पोषण, गरोदरपणात योग्य आणि पुरेसा आहार न घेतल्याने यामुळे काय होते तर बाळाचे वजनसुद्धा कमी होण्याची एक बालकाच्या जन्माला येऊ शकते. तर कमी होऊन आईचं जर मातेचा आहारच जर चांगला नसेल तर ते बाळाची योग्यपणे वाढ होत नाही आणि त्याचं वजन हे कमी राहते. आणि अनुवांशिकता, जर आईवडिलाचा काही अनुवांशिकता गुणधर्म असेल तर तो माते मातेमध्ये सुद्धा बाळाला येऊ शकतो आणि हे सुद्धा एक अनुवांशिकता हे सुद्धा कारण अनुवांशिकतामुळेही पोटातील बाळाचे वजन वाढत नाही. तर गरिबी दारिद्र्यसुद्धा कारण ठरू शकते. तर काय दुसरं कारण म्हणजेच गरिबी दारिद्र्य हे सुद्धा कारण कमी वजनाचे बालकाचे कारण ठरू शकते. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट, तिसरं कारण काय आहे तर कमी वजनाची बालकाची चिन्ह लक्षणे. आता याची चिन्ह लक्षणे काय ते पाहूया. तर पहिलं का चिन्ह लक्षणं काय तर कमी वजनाची बालकाची चिन्ह लक्षणे म्हणजेच ते कसे दिसतात. आता कमी कमी वजनाचे बालक जे कसे दिसतात ते लगेच ओळखायला येते, ते खालीलप्रमाणे. तर कमी वजनाच्या बालकामध्ये अनेक लक्षणे दिसून येतात, जसे की पूर्ण मुदतीच्या बाळापेक्षा लवकर जन्माला येणे. आता जसे की जे नॉर्मल बाळ आहे ते सदतीस आठवड्या प पूर्ण झाल्यानंतर बाळ जन्माला येते. तसे तर या उलट जे कमी वजनाचे बाळ आहे ते सदतीस आठवड्याआधीच जन्माला येते. ते एक पहिलं त्याचं चिन्ह लक्षण आहे. दुसरं म्हणजेच बारीक हातपाय आणि शरीरावर कमी चरबी असते. आता दुसरं म्हणजेच काय तर जे कमी वजनाचे बालक असते त्याच्या शरीरावर हे चरबी नसते आणि त्याचे हातपाय हे बारीक बारीक असतात. त्याचे शारीरिक दृष्टी विकास कमी झालेला असतो आणि त्याचा शारीरिक दृष्टीचा विकास जो आहे तो कमी झालेला असतो. चौथं म्हणजेच कमी वजनाच्या बालकाची त्वचेचा स सुरकुतलेल्या असू शकतात. आता जे कमी वजनाचे बालक आहे त्याच्या शरीरावर काय चरबी नसल्यामुळे त्याच्या शरीराचे सुकलेले असते आणि स्नायूचा टोन कमी असतो आणि चरबीचा म्हणजे स्नायू स्नायूचा टोन हा कमी असतो. वयाच्या मानाने शारीरिक वाढ दिसत नाही व वयाच्या मानाने काय होते, शारीरिक वाढ दिसत नाही. आणि चेहऱ्यावर तरतरीत म्हणजे जो काही ग्लो असतो, आता जसे की पूर्ण वाढ झालेलंच बाळ जो असते ते एक हसमुख असते व त्या निरोगी राहते. तर अशा प्रकारचं हे कमी वजनाचं बालकामध्ये चिन्ह लक्षणे आढळत नाही किंवा ते असे त्याच्यामध्ये चिन्ह लक्षणे दिसून येतात की त्याच्यामध्ये नेहमी आजार किंवा चेहरा हा हसमुख दिसत नाही. तर आणि वयाची जेवढा म्हणजे ज एखादं मूल हे एका वर्षाचं असेल तर एका वर्षाच्या मानाने त्याची शारीरिक वाढ ही काही दिसत नाही. आणि चौथं चौथा क्वेश्चन आहे आपला. तर हे झाले कमी वजनाच्या बालकाचे चिन्ह लक्षणे. त्याच्यानंतर अशा बालकाचे तुम्ही जन्मानंतरचे व्यवस्थापन सविस्तर लिहा. तर या बालकाचे व्यवस्थापन सविस्तर कसे लिहा? तर जन्मानंतरचे व्यवस्थापन तर सर्वप्रथम तापमान आणि उबदारपणा. बाळाला उबदार ठेवा, कारण कमी वजनाच्या बालकांना शरीराचे तापमान नियंत्रण करणे कठीण. यासाठी कंगारू मदर केअर करतात, म्हणजेच के एम सी पद्धत ही खूप महत्त्वाची आहे आणि फायदेशीरसुद्धा ठरते. तर याच बालकाला आईच्या क आईच्या छातीजवळ त्वचेची थेट स्पर्श होईल अशा पद्धतीने ठेवतात आणि आहार आईचा आहार व पोषण हे योग्य असला पाहिजे. तर अशा बालकाचे वजन खूप कमी असल्यामुळे काय करतात, तर आईच्या छातीमध्ये म्हणजे छाती छाती त्याला स्पर्श थेट स्पर्श होईल अशा पद्धतीला बाळ आईच्या पोट छातीवर ठेवतात. तर आईचा आहार हा चांगला असावा. स्वच्छता आणि संसर्ग टाळणे. बाळाला कोणताही संसर्ग होऊ नये म्हणून स्वच्छतेची फार काळजी घ्यावी. हात स्वच्छ धुवावे तरच बाळ त्यानंतर बाळाला स्पर्श करावा. तर नियमित तपासणी आणि त्याच्यानंतर काय आहे, नियमित तपासणी, वेळेवर डॉक्टरांशी संपर्क साधावा किंवा वेळेवर तपासणी करावी. सुरक्षित झोप सुरक्षित झोप बाळाला झोप पाठीवर झोपवावा आणि त्याचा झोपवा आणि त्यांच्या आजूबाजूला उशी, ब्लँकेट किंवा खेळणी, कोणत्याही प्रकारची खेळणी ठेवू नका, ज्याने याने काय होते तर बाळाला गुदमरण्याचा धोका असू शकतो. तर अशा प्रकारचे जन्मानंतरचे व्यवस्थापन, अशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे. तर क्वेश्चन कसा वाटला?
कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक अँड शेअर करा. तर याच्यानंतर आपण कम्युनिटीचे काय, तर याचे पुढचे क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कम नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.